नमस्कार. नंदुरबार शहरात दूध भेसळ तपासणी मोहिमेची दमदार कारवाई. भेसळयुक्त 149 लिटर दूध केले नष्ट. नंदुरबारकरांनो सावधान, धोक्याची घंटा, आरोग्याशी होतोय खेळ, मोठ्या प्रमाणावर दुधात होते भेसळ. दूध भेसळ मोहिमेअंतर्गत जवळपास 149 लिटर केले नष्ट. 29 फेब्रुवारी रोजी सायंकाळी नंदुरबार शहर आणि परिसरात दूध भेसळ तपासणीची धडक मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत 10 दूध आणि दुग्धजन्य पदार्थ विक्रेत्यांकडे 925 लिटर दुधाची तपासणी करण्यात आली. यातून सहा विक्रेते आणि फेरीवाल्यांच्या दुधात 1.5 ते 20% पाणी भेसळ व अनैसर्गिक वास आढळून आल्याने 149 लिटर दूध नष्ट करण्यात आले आहे. याच मोहिमेत वैध मापनशास्त्र नंदुरबार विभागाने दोन दूध विक्रेत्यांच्या वजन आणि मापांची पडताळणी केली. यात उल्लंघन आढळून आल्याने दोन खटले नोंदवण्यात आले आहेत. सदरची कारवाई अप्पर जिल्हाधिकारी तसेच अप्पर पोलीस अधीक्षक निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा दुग्ध विकास अधिकारी अमित पाटील, अन्न सुरक्षा अधिकारी व अन्न औषध प्रशासन विभाग नंदुरबार आभा पवार, वैध मापनशास्त्र अधिकारी SB Sonawane, विस्तार संकलन अधिकारी मुकेश तमायचेकर व पोलीस प्रशासन नंदुरबार यांच्या पथकाने केली आहे. या मोहिमेमुळे दूध भेसळ करणाऱ्यांमध्ये धास्तीचे वातावरण निर्माण झाले असून नागरिकांना शुद्ध व स्वच्छ दूध मिळण्यास मदत होईल अशी अपेक्षा व्यक्त करण्यात येत आहे. K10 News Network, Nandurbar.